श्रीमद् भागवत पुराण स्कंध 10 अध्याय 3 श्लोक क्रमांक 3 आज आपण पाहू. नद्यः प्रसन्न सलिला हृदा जलरुहश्रियः द्विजालिकुलसन्नाद स्तबका वनराजयः. आता एकेका शब्दाचा अर्थ पाहू. नद्यः म्हणजे नद्या, प्रसन्न सलिला, प्रसन्न म्हणजे अतिशय सुंदर, स्वच्छ, सलिल म्हणजे पाणी. नद्या कशा आहेत तर स्वच्छ पाण्यांच्या आहेत, म्हणजे अतिशय स्वच्छ आहेत. अशा झाल्या कृष्णाच्या आगमनामुळे नद्यांचं पाणी देखील गंगेसारखं पवित्र झालं, स्वच्छ झालं. त्याच्यानंतर हृदा जलरुह श्रियः, जलरुह श्रियः म्हणजे कमळांची शोभा असणे, म्हणजेच कमळ उमललेली असणे. जलरुह म्हणजे कमळ आणि हृदा म्हणजे सरोवर. सरोवरांमध्ये कमळं उमलली. कृष्णाच्या आगमनाची वार्ता ऐकून सरोवरांमध्ये कमळं उगवली, नद्यांचे पाणी स्वच्छ झाले, प्रत्येक नदी ही जणू गंगा नदीसारखी पवित्र झाली. त्यानंतर वनराजयः म्हणजे रानातील वृक्षांच्या रांगा कशा झाल्या तर द्विजालिकुल सन्नाद स्तबकः अशा झाल्या. द्विज म्हणजे पक्षी, दोनदा जन्म होतो, एकदा मातेच्या आतून अंड बाहेर पडतं तो एक जन्म, आणि एक अंड्यातून पक्षी निर्माण होतो असा अजून एक जन्म. द्विज दोनदा जन्मणे म्हणून पक्षाला म्हणतात द्विज. अलिकुल, अलिकुल म्हणजे भुंगे, सन्नाद म्हणजे त्यांचा गुंजारव, पक्ष्यांचा किलबिलाट, भुंग्यांचा गुंजारव, आणि स्तबक म्हणजे झुपके, फुलांचे गुच्छ म्हणजे झुपके. निसर्गाला सुद्धा भगवंताच्या आगमनाची ओढ लागलेली आहे आणि त्यासाठी त्या अनुषंगाने निसर्गामध्ये सुद्धा काय काय बदल झालेले आहेत हे शुक महाराज सांगतात. ते म्हणतात, नद्यांचे पाणी स्वच्छ झाले होते, सरोवरांमध्ये कमळं उमललेली होती, वनातील वृक्षांच्या रांगा फुलांच्या गुच्छांनी लहडलेल्या होत्या, त्याला लगडलेली होती फळं, त्यावर पक्षी किलबिल करत होते, भुंगे गुंजारव करत होते. अशा पद्धतीने भगवंताच्या आगमनासाठी सारी सृष्टी, सारा निसर्ग नटलेला होता.
आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. हरये नमः.